मदने निळ्या लांगेचा पैलवान हात वरती भारत हा आणि गणेश. सन्माननीय वस्ताद महाराष्ट्र केसरी दत्ताभाऊ गायकवाडांचा पट्टा आहे. कुस्ती 5 मिनिटाच्या वर जातच नाही. वाघाच्या काळजाचा पैलवान म्हणून भारत मदनेची ओळख आहे. ही कुस्ती 10 ते 15 वेळा झालेली आहे आणि कित्येक वेळा बरोबर सुटलेली आहे, कित्येक वेळा एकमेकाला अनपेक्षितपणे एकमेकाला पाडलेला आहे. त्यामुळं आज वडाच्या वाडीमध्ये हा मुकाबला सुरू झालेला आहे. पुणे जिल्ह्यामध्ये मन, मनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संगम खेळ कुस्ती. सतीयुग, द्वापारयुग, त्रेतायुग, कलियुग अशा प्रत्येक युगात कुस्ती खेळ हा आढळतो. पीरबाबाचा उत्सव साजरा केला जातो. गावचं ग्रामदैवत. कोणत्या क्षणी गणेश काय करल हे अनेकाला न समजणारा विषय आहे. कोणत्या क्षणी भारत काय करल हे सांगता येत नाही. हे दोघे पैलवान महान आहेत या महाराष्ट्राचे. तिकडे नव्या दमाची दोन नाव आहेत, राहुल आणि रोहित जवळकर. ही गदेवर कुस्ती आहे पडवळ परिवारातर्फे. चला पैलवान शुभम शिदनाळे, दादा शेळके, लक्ष्मण बांदल, सन्मान्य गोरखनाथजी बांदल साहेब आणि लक्ष्मणजी बांदल साहेब यांच्यातर्फे शरद पवार पैलवानला शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त. शरद पवार अजून काकासाहेब पवार यांच्या पुतण्याला 2000 रुपयाचं मानधन दिलेलं आहे.
सदगीरची आणि पृथ्वीराज पाटलाची मग हे दोन कुस्त्या आहेत ना.
दत्ता चव्हाण आणि संतोष चव्हाण, उमटी हाऊस कुर्डवाडी, ज्या गणेश जगतापची कुस्ती चाललेली त्यांचे मावस भाऊ आहेत ते. कुस्ती मैदानाचा आनंद भारतभर लोक घ्यायला लागले. काय फौजी सरहद्दीवरून कुस्तीचा आनंद घेतात, काय पोलीस ऑफिसर आहेत, हे अनेक माणसं घर बसल्या कुस्तीचा आनंद घेतायत. त्यांच्या मनाला आनंद वाटून फोन पेला मला 500 रुपयाचं बक्षीस पाठवलेलं आहे. ही कुस्ती प्रेम बांदल, वडाची वाडी, ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच यांच्यातर्फे मला 1000 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. आणि शरद पवारला बांदल परिवारातर्फे सन्मान्य देवीदासजी मासा, संजय लोणकर, स्वीकृत नगरसेवक, सन्मान्य गोरखजी बांदल, लक्ष्मण सेठ बांदल, माजी सरपंच ज्ञानोबा बांदल, रामदास बांदल, नितीन काका बांदल, मी येऊ का? प्रेम बांदल उपसरपंच, सागराबा बांदल, अमर भाऊ गोरख बांदल या सर्वांनी 1 लाख रुपये ठेवले आहेत गणेश जगतापला आणि पैलवान भारत मधला.
त्यांनी बघितलेलंच नाही चार माणसं काय. दोन ही चालू आहे, झाली ती झाली, ही पण झाली. अहो, ही चालू आहे ना. नाही नाही, ही संपली, ही झाली, ही चालू आहे मदनेची आणि ही जगतापची आणि हे दोन राहिल्या मग जवळकरच्या.
टाळ्या करा. आता गुणावर कुस्ती लागते गणेशसाठी. गुणावर कुस्ती करण्याचं दोघांनीही स्वीकार केलेला आहे. तुम्हाला त्यांनी मान दिलेला आहे. वा, कॉन्फिडन्स, आत्मविश्वास. राहुल आणि अनिकेत, राहुल आणि रोहित दोघांचे वस्ताद महान आहेत. अर्जुन काकासाहेब पवार आणि राहुल काळभोर महाराष्ट्र केसरी हे दोन हरिश्चंद्र बिराजदार मामांचे पट्टे. राहुल सोळ आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलन आणि रोहित जवळकर लोणी काळभोर. तिकडे Bharat madane बारामती गोगो असतात. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ दोघेही वाचलेले आहेत. गदा आहे गदा. चुकून एखादा हात लागू शकतो. दोन्हीही अतिशय गुणवंत पैलवान आहेत, त्यामुळे तुमचा कुस्तीतला खेळ अख्खा महाराष्ट्र पाहतोय. कुस्ती खिलाडूवरती लढणारे ते पैलवान आहेत. हातात हात देऊन सुरू करा कुस्ती.
शबाश. नम्रतेशिवाय माणूस मोठा होत नाही. ज्यांच्या अंगी नम्रता त्या माणसानं या पुणे जिल्ह्यात दगडा मातीच्या भिंती चालवल्या वयाच्या 16व्या वर्षी. ज्या चांगदेवाला 1400 वर्षे जीवन जगून जीवनाचा सार कळला नाही, ज्ञानेश्वर माऊलीने वयाच्या 21 वर्षाच्या आतमध्ये जीवनाचा सार सांगितला. रेड्या मुक्की वेद बोलावले या पुण्यामध्ये. आळंदी देवाची कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. इसवी सन 1264 वार होता गुरुवार, वेळ होती 2:45 आणि संजीवन समाधी लागली इंद्रायणी काठी. सन्माननीय या कुस्तीचे आश्रयदाते भारत आणि गणेश लक्ष्मण सेठ बांदल यांच्यातर्फे कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून मी धनाजी मधने पंढरपूर मला 1000 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. मी आभार आहे त्यांचा. शाबास. ओ ओ गणेश जगतापनं कब्जा घेतलेला Bharat मदनेचा. शबाश शबाश. पैलवान दादा शेळके, पैलवान शुभम शिदनाळे. चला ओ ओ पॉइंट वरती कुस्ती येते. अजून तरी पंचानी गुण दिलेला नाही, घाण राहू नका दोघेही. मैदानमध्ये फार तगडी, जवळजवळ 1.25 तास झालं कुस्ती चालू आहे. महाराष्ट्रात असं एकच मैदान आहे वडाच्या वाडीमध्ये. करो या मरो, एक तर पैसा भरपूर घ्या पण कुस्ती चितपट दाखवा. पडवळ फॅमिलीचं कौतुक आहे. रोहित जवळकर आणि राहुल सोळ. शबाश शबाश गणेश जगताप. ओ ओ ओ ओ चलो राहुल आणि रोहित. अरे कच्ची कैरी कब तक छुपेगी पत्ते की यार, एक ना एक दिन जरूर आएगी भेंडी बाजार. कष्ट करणारला या लाल मातीमध्ये वतनदारी लागत नाही. ओ बा, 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 बा. आणि तिकडे रोटावेटर आहे. जपून जपून तुम्ही एवढं मोठं पैलवान होताना 10 जणांच्या पोटाला चिमटा घरातल्या माणसाने घेतलेला आहे, तेव्हा मोठं पैलवान झालाय तुम्ही. एका दिवसात एखाद्या कुठल्या तरी स्नायूला लागलं, दुखापत झाली तर केलेलं जीवनातलं कष्ट फेल जाईल. गुडघ्याला लिगामेंट तुटली, एखाद्याच्या खांद्याला इंजुरी झाली, काय करायचं?
महिन्याला 20-25 हजार खुराक आहे. सफरचंदचा ज्यूस, मोसंबीचा ज्यूस, खारी, खोबरं, देशी कोंबडीची अंडी, ओ ओ बदामची झाली. आणि Ganesh Jagtap संपलेल्या कुस्तीमध्ये अर्जुनवीर काकासाहेब पवार आणि शिवछत्रपती गोविंद पवार, शिवछत्रपती शरद पवारांचा आवडता पट्टा Ganesh Jagtap झालेला. टाळ्या वाजवा.